नमस्कार, शेतकरी राजा हवामान अंदाज या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तरी राज्यात सर्वच ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे, तर तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. राज्यात सर्वत्र ढगाळ वातावरण देखील पसरलेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बावीस व तेवीस सप्टेंबर रोजीचा हवामान अंदाज थोडक्यात पाहणार आहोत. तरी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. चला तर जाणून घेऊया बावीस व तेवीस तारखेचा हवामानाचा अंदाज. बावीस व तेवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रात मान्सूनचा जोर कायम असणार आहे. त्यामुळे अनेक जिल्ह्यात जोरदार पाऊस बरसण्याची स्थिती निर्माण झाली आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात पुढील काही दिवस पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. तर आता विभागानुसार आपण हवामानाचा अंदाज पाहणार आहोत. कोकण किनारपट्टीवर ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या व काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस आणि विजा चमकण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पूर परिस्थितीही निर्माण होऊ शकते, तरी नागरिकांनी सतर्क राहावे. मध्य महाराष्ट्रात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्हा, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्याच्या काही भागांमध्ये देखील मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यातील काही भागात सकाळपासूनच पावसाची रिपरिप चालू असणार आहे व सर्वत्र ढगाळ वातावरण दिवसभर असणार आहे. आता मराठवाड्यात बघायला गेलं तरी सेम परिस्थिती राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, परभणी, लातूर आणि धाराशिवच्या या जिल्ह्यांच्या काही भागामध्ये जोरदार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर विदर्भात देखील हलक्या पावसाची शक्यता आहे. विदर्भातील बुलढाणा, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्याच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील होऊ शकतो. त्याचबरोबर खानदेशमध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात देखील तुरळक ठिकाणी पावसाची सरी कोसळण्याची शक्यता आहे. बावीस, तेवीस, चोवीस सप्टेंबर या कालावधीत सर्वच ठिकाणी राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर हा पाऊस परत सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान राज्यात पुन्हा मुसळधार पावसाची शक्यता आहे. तरी शेतकऱ्यांनी हा हवामान हवामान अंदाज लक्षात घेता शेतीची कामे करावीत व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. पाऊस काही कमी होणार नाही.
पाऊस हा चोवीस पंचवीस तारखेपर्यंत राहणार आहे. पुढे मध्ये दोन दिवस जरा विश्रांती घेईन, पण नंतर परत सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर या दरम्यान जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तरी शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. तरी तेवीस तारखेला संध्याकाळच्या सुमारात, बावीस तारखेला संध्याकाळी पाऊस पावसाचा जोर अधिक राहणार आहे. तरी चोवीस तारखेला देखील सकाळपासून पावसाची रिपरिप चालूच राहणार आहे. काही भागात सूर्यदर्शन देखील होईल, पण सर्वत्र ढगाळ वातावरण राहणार आहे. तरी आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.